उमेदवारीचा पत्ता नाही, प्रचार मात्र जोमात. तळकोकणात राणेंचा प्रचाराचा धडाका. नाशकात गोडसे भुजबळांचा जोमात प्रचार. तळकोकणात महायुतीत रंगलाय राजकीय शिमगा. रत्नागिरी सिंधुदुर्गच्या जागेवरून भाजप आणि शिवसेनेत जोरदार रस्सीखेच सुरू आहे. शिवसेनेची पारंपरिक जागा असल्याचा दावा करत मंत्री उदय सामंत यांनी शड्डू ठोकलाय. त्यांचे भाऊ किरण सामंत तळकोकणातून लढण्यास इच्छुक आहेत. तर दुसरीकडे केंद्रीय मंत्री नारायण राणेंनीही भाजपकडून दावा ठोकलाय. राणे आणि भाजपनं रत्नागिरी सिंधुदुर्गसाठी प्रतिष्ठा पणाला लावली आहे.
महायुती म्हणून आपल्या आपल्या पद्धतीने कामाला लागलेलो आहे. आमचं 60% काम पूर्णही झालेलं आहे. म्हणून उमेदवार होईल तेव्हा होईल, जाहीर होईल, त्याची महायुतीच्या कुठल्याही कार्यकर्त्याला चिंता नाही. मला वाटतं की ह्या मतदारसंघाच्या मतदारांना आणि कार्यकर्त्यांना कळून चुकलेलं आहे की उमेदवार कोण असणार, कोण असणार. फक्त आता नाव जाहीर होणं बाकी आहे, म्हणून आम्ही आमचं काम करतोय.
तिकीट जाहीर झालेलं नसतानाही नारायण राणेंनी प्रचाराचा झंझावात सुरू केलाय. नारायण राणेंनी आतापर्यंत डझनवारी सभा घेतल्या आहेत. उमेदवारी निश्चित झाली नसली तरी जिल्ह्यात नारायण राणेच उमेदवार असल्याची चर्चा मोठ्या प्रमाणात रंगली आहे.
असलेल्या दिवसांमध्ये लोकांपर्यंत जावं. मोदींची भूमिका, मोदींचं कार्य म्हणजे बीजेपीची आयडिओलॉजी लोकांना सांगावी आणि येणाऱ्या निवडणुकीला वन साईड मतदान बीजेपीच्या बाजूने म्हणजे मोदींसाठी जनतेने करावे अशी आम्ही विनंती करतोय.
तळकोकणात महायुतीत धुसफूस सुरू असताना नाशिकमध्ये तीच परिस्थिती आहे. नाशिक लोकसभा मतदारसंघाची जागा राष्ट्रवादीला की शिवसेनेला याचा फैसला अजून व्हायचा आहे. मात्र शिवसेना शिंदे गटाचे विद्यमान खासदार हेमंत गोडसेंनी जोरदार प्रचार सुरू केला. लोकसभा मतदारसंघ ते पिंजून काढतायत.
श्रद्धा, सबुरी, सब्र का फल मीठा होता है आणि म्हणून निश्चित लवकरच या ठिकाणी 3-4 दिवसामध्ये अधिकृत यादी त्या ठिकाणी जाहीर केली जाईल. तोपर्यंत तुमचा प्रचार आपण सुरू ठेवावा आणि म्हणून आपण केलेली कामं ही जनतेपर्यंत पोहोचवण्याचं काम या ठिकाणी सुरुवात करतो, त्याचा शुभारंभ आज या ठिकाणी.
राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे मंत्री छगन भुजबळांनीही महात्मा ज्योतिबा फुलेंच्या जयंतीचं औचित्य साधत प्रचाराला सुरुवात केली.
अजितदादांनी ती जागा मागितली आणि त्यावेळेला अजितदादा प्रफुल्ल पटेल यांचं म्हणणं असं आहे की वरून सांगण्यात आलं की ती जागा तुम्हाला घ्यायची असेल आणि घ्या, परंतु छगन भुजबळांनाच तिथे उभं करा असं त्यांनी मला सांगितलं.
तर तिसरीकडे भाजपकडून स्वामी शांतिगिरी महाराजांनीही उमेदवारीसाठी शड्डू ठोकलाय.
रत्नागिरी, सिंधुदुर्ग तसंच नाशिकच्या इच्छुक उमेदवारांकडून प्रचाराला जोरदार सुरुवात झाली आहे. पक्षाकडे उमेदवारी मिळवण्यासाठी फेऱ्याही सुरू झाल्या आहेत. आता नाशिक आणि रत्नागिरी सिंधुदुर्गमधून तिकीट नेमकं कोणत्या उमेदवाराला मिळतं हे पाहावं लागेल. नाशिकहून योगेश खरेंसह उमेश परब, झी मीडिया, सिंधुदुर्ग.